श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल 22. श्री स्वामींची पूजा कशी करावी हे समजून घ्या. स्वामीसुत म्हणे समर्थे वदविले तेची कळविले भाविकांसी. आता श्री स्वामीसुत हे श्री स्वामींची पूजा कशी करावी हे अभंगातून सांगतात. त्याचा अनुवाद सर्वांसाठी उपयुक्त आहे, कळण्यास अधिक सोपा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी हरिभाऊंना पूर्वजन्माचे भान आणून स्वामीसुतपदी विराजमान केले. आत्मलिंग मुंबापुरी गादीवर स्थापिले जरी तरी स्थानाची नित्य पूजा अर्चा व नियमावली यासाठी श्री स्वामी देवांकडे हरिभाऊंना मनधरणी केली. तेव्हा श्री स्वामी समर्थ आज्ञेनुसार दोन ब्राह्मण सेवेकऱ्यांची मुंबापुरी गादीकरता पुजारी म्हणून पाठवणी झाली. श्री स्वामीरायांच्या आत्मलिंगाला आपण चांदीच्या चरणपादुका म्हणून पाहत असलो वा समजत असलो तरी ते निर्गुण श्री स्वामी ब्रह्माचे सगुण रूपच होय. या पद्धतीचे श्री गुरुस्वरूपाचे दर्शन व पूजन सर्वार्थाने योग्य होय. स्वामीसुत महाराजांच्या समवेत सहकार्यासाठी पाठवलेल्या एका सेवेकरी पुजाऱ्याचे वर्षभरातच निधन झाले. ब्रह्मानंद स्वामी तथा ब्रह्मानंद स्वामी कुमार हे स्वामीसुतांसमवेत अखेरपर्यंत होते. स्वामीसुत महाराजांच्या वतीने ठिकठिकाणच्या मठांच्या स्थापनेसाठी प्रत्यक्ष जाऊन कार्य करण्यासाठी ब्रह्मानंद स्वामी कुमार हेच अग्रेसर राहत. त्यांच्याविषयी पूर्वीच्या लेखकांनी लिहिताना अन्याय केला आणि आजही त्यांना न्याय देऊन त्यांच्यावर साकल्याने लिहिण्याचे भान बहुतेक लेखकास नाही. स्वामीसुत महाराजांनी श्री स्वामी पूजेची जी आखणी केली, तसेच त्यांनी जो स्वामी विजय ग्रंथ लिहिला, किंबहुना त्यांनी लिहिलेले बहुसंख्य अभंग हे टिपून घेणे वा त्यांची संपादित आवृत्ती बनवणे हे महनीय कार्य ब्रह्मचारी बुवा तथा ब्रह्मानंद स्वामींनीच केले. स्वामी विजयाचा दुसरा अध्याय म्हणजे श्री स्वामी अवतारकांडाचे हस्तलिखित पाहता व कोल्हापूर गादीकडील उपलब्ध अभंग संपदा अवलोकता हे लक्षात येते. केवळ पूजापाठ वा कर्मकांडाची बैठक प्रशस्त करणे एवढेच काही स्वामीसुतांचे कार्य नव्हते. त्यांच्या पराकोटीच्या समर्पित सेवाभावाची कुणाशीही तुलना होऊ शकत नाही. परंतु श्री स्वामी सेवेसाठीच्या नियमावलीच्या परिपाठासाठी त्यांनी इतर संबंधितांचे सहकार्य घेतले होते हे निर्विवाद आहे. अर्थात मुंबापुरी गादीचे प्रमुख मठाधिपती म्हणून तेच मुकर्रर होत असल्यामुळे बाकीचा काथ्याकूट न करता या रचना अंतिमतः स्वामीसुतांच्या म्हणूनच सर्वांनी स्वीकारल्या पाहिजेत. त्या नियमावलीचा क्रम असा.
श्री स्वामी समर्थ पूजा कशी करावी? स्वामी सुतांचे मार्गदर्शन. श्री गुरु स्वामी समर्थ महाराजांची पूजा अशी करावी. त्याकरिता भगवे वस्त्र आणावे, उटणे, पंचामृत व सुवासिक तेल घ्यावे, केशराची उटी बनवावी, अक्षताही लाल बनवाव्यात, पूजेकरिता भगव्या रंगाचे फूल असावे. असे यथाविधी साहित्य एकत्रित केल्यास श्री स्वामीरायांना ते फारच आवडेल. स्वामीसूत म्हणतात, जे कराल ते मनापासून करा, हृदयापासून करा. आता श्री स्वामीरायांसाठी नैवेद्य कसा बनवावा हे लक्षात घ्या. श्री गुरु स्वामी समर्थांकरिता अत्यंत सद्भावाने खिचडी, कांद्याची भजी द्यावी. ती त्यांना अत्यंत प्रिय आहेत. समवेत दही अर्पावे. स्वामीसूत म्हणतात, या प्रकारच्या पाकसिद्धीनंतर अत्यंत प्रेमभावाने त्यांना विडा अर्पावा. श्री गुरुस्वामी समर्थांसाठी विडा कसा करावा? हा विडा अष्टगुणांनी युक्त असावा. पान, सुपारी, चुना, कात तसेच वेलचीचे दाणे आणि जायफळ, केशर व बदामही घालावा. अशा प्रकारे हा अष्टगुणी विडा श्री गुरुस्वामी समर्थ चरणी अर्पावा. असा विडा श्रींपुढे प्रेमभावे अर्पिल्यास निश्चितपणे आपल्या पीडा दूर होतात. मग समर्थांची कापूर आरती करावी. ब्रह्मवृंदांप्रती बाळगावा आदरभाव. स्वामीसूत म्हणतात, मग ब्राह्मणांची यथाविधी पूजा करावी. त्या द्विजगणांना तोषवावे. त्यांना यथाशक्ती भोजन दिल्यास श्री स्वामी महाराज संतुष्ट होतात. तिथे उपस्थित साऱ्या ब्राह्मणांच्या मुखातून श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा जयघोष बोलवावा. हे सारे यथाविधी झाल्यावर पुढे काय साध्य करावे ते लक्षात घ्या. जयंती दिनी व गुरुवारी नैवेद्य पूजा. श्री स्वामींच्या जयंती दिनी व त्या दिवशी या परमात्मा श्री गुरूंच्या प्रकटीकरणाच्या शुभ घटनेला अनुसरून प्रत्येक गुरुवारी नेमके काय करावे याचा आढावा घेऊ. श्री गुरूंच्या नामाचा गजर या दिवशी करावा. श्रींची यथाविधी पूजा, त्यांना पत्री, नैवेद्य, तदनंतर विडा अर्पावा. या प्रकारे श्री स्वामी सेवा केल्यास संसार सागरातून विनासायास पार होता येईल. प्रापंचिक भक्तांसाठी नियमावली. प्रापंचिक भक्तांकरिता करावयाचे मुख्य साधन म्हणजे श्री गुरु स्वामी समर्थ चरणी सदैव आपले मन असू द्यावे. श्री चरणांवर शरण जाऊन त्यांचे चिंतन करावे. असे करणाऱ्या भक्तास अंती चारही मुक्ती लाभतील. चारही मुक्ती म्हणजे समीपता, सलोकता, स्वरूपता व सायुज्यता. काळ सुद्धा अशा व्यक्तीच्या अंकित राहील. धन, धान्य, लक्ष्मी यथायोग्य लाभेल, संतती प्राप्त होईल. अशा देवभक्ताच्या घरी प्रेमभावाचे वातावरण राहील. ज्या भक्ताची पूजापाठ करताना सारे नियम घालून उत्तमरित्या सेवा करता येईल ती त्या त्या शक्तिमानाने करावी. जो भक्त गरीब असेल वा मोठ्या थाटात पूजा अर्चा पार पडणे ज्याला शक्य होणारे नसेल त्याने श्रींच्या लीलांचे पठण करावे व श्रवण करावे. श्रींवर प्रखर निष्ठा असेल तर भक्तिबळावर योग्य फळ मिळेलच. या श्री स्वामी वैभवाचे नित्य पठण 5 वेळा केल्यास कायमच सौख्य प्राप्ती होईल. श्री स्वामी सुत म्हणतात, हे स्वतः समर्थांनी माझ्याकडून वदवले आहे, तेच सर्व भाविकांना कळविले आहे. स्वामी सुत म्हणे, समर्थे वदविले तेची कळविले भाविकांसी. बिल्वदल 23. श्री स्वामींची परंपरा वहिवाट चालू ठेवा. भूवैकुंठ हेची अक्कलकोट नाव, सेवेचे वैभव ठेवा तेथे. श्री स्वामी सुत महाराजांनी सहस्त्रनाम पठणासंबंधाने एक अभंग लिहून श्री स्वामी सहस्त्रनाम पठणाचे महात्म्य अधोरेखित केले आहे. ही सहस्त्रनामावली नगरकर नानाजी रेखींनी लिहिली होती, त्याबद्दल ते गौरवास्पद शब्दात बोलत आहेत. पण स्वतः स्वामी सुतांनी श्री स्वामींचे सहस्त्रनाम लिहिलेले नाही. श्री स्वामी सहस्त्रनाम. श्री स्वामी समर्थांचे सहस्त्रनाम अत्यंत प्रेमभावाने गोडवाणीने म्हणत ते प्रत्येक नाम उच्चारत श्री स्वामी चरणांची सेवा केली तर त्यांची थोरवी हे किती आणि कसे सांगू तुम्हाला. भगवा गुलाब उपलब्ध झाल्यास ती सहस्त्र फुले वाहत सहस्त्रनाम म्हणावे. आपले सारे मनोरथ सफल होतील. इतकी फुले उपलब्ध न झाल्यास 1000 पाकळ्या वाहाव्यात. प्रसंगवश हे देखील चालेल. फुलांव्यतिरिक्त 1000 बेलपत्र वा 1000 तुळशी वा 1000 दुर्वा वाहिल्यासही चालतात. कारण माझे श्री स्वामी हे सगुण ब्रह्ममूर्ती असून सर्वच देवता त्यांच्या ठाई आहेत. त्यामुळे श्री स्वामींचे भजन पूजन हे जगतातल्या सर्वच देवादिकांचे एकत्रित भजन पूजन ठरते. तरीही श्री स्वामींसाठी भगवे फूल उपलब्ध झाल्यास उत्तमच, कारण भगवे फूल हे समर्थांना प्रिय आहे. तेच त्यांना प्राधान्याने देता आले तर बघावे. स्वामी सुत म्हणतात, ही भगवी फुले वाहत श्री स्वामींचे सहस्त्रनाम उच्चारण करता स्वामीरायांना फारच आवडते. श्री स्वामी समर्थ पूजा अर्चेचे नित्य नियम. प्रतिदिन प्रातःकाळी श्री स्वामीरायांपुढे काकड आरती करून त्यांना उठवण्याची कृती प्रेमभावाने करावी. नंतर मनोभावे नित्य पूजेचा घाट घालावा. मग आरती आदी करून श्री सेवेची उत्तम संधी साधावी. सायंकाळी भजन करावे, तदनंतर आरती करावी. मग प्रेमभावाने विज्ञापना म्हणत मनधरणी करावी. अष्टगुणी विडा श्रींना अर्पण करावा. त्यावेळी आधी विड्याची आरती म्हणावी, मग तो विडा अर्पावा. मग शेजारती म्हणावी. गादीवर आसनावर पवित्र वस्त्र पांघरावे. स्वामीसुत म्हणत आहेत, असे नित्य करा. आपल्या चित्तामध्ये श्री स्वामी राजच वस्ती करून आहेत हे जाणून त्यांची भक्ती अत्यंत निष्ठापूर्वक करा. श्रींना अभिषेक एकादशी. आपल्याला योग्य वाटेल त्या दिवशी, शक्य होईल तेव्हा किंवा अगदी नित्यशः श्री स्वामीरायांच्या चरणांवर अभिषेक करावा. उत्तम स्तोत्राची 11 आवर्तने करीत ती एकादशनी करावी. अत्यंत भक्तिभावाने रसाळ शब्दात मधुरपणे ही प्रार्थना रचना म्हणावी. श्रींवर लघुरुद्र वा महारुद्र स्वाहाकार केल्यास त्याचे तर फळ श्रेष्ठ आपणास मिळेलच.
आपली सर्व कार्ये सफळ होतील, हवे ते साध्य होईल. श्री स्वामीचरणी हे अगदी आपल्या हृदयी चित्ती विराजमान असून त्यावरही आपला नित्यविधी चालू असल्याची भावना मनी घट्ट धरा व काय तो अनुभव घ्या. श्री स्वामी महाराजांना अर्पण करावयाच्या धूप दीप नैवेद्य. श्री स्वामी महाराजांचे सहस्त्रनाम पठणाने गुणगान केल्यानंतर त्यांसमोर धूप दाखवावा, दीप प्रज्वलित करावा, किंबहुना याच्या आरत्या रचना म्हणाव्यात. श्रींना प्रेमभावे नैवेद्य दाखवावा. फार छान चवदार अशी भाताची खिचडी द्यावी, सोबत ताजे दही असावे. श्रींना कांद्याची भजी फार आवडतात, ती मोठ्या मोठ्या आकाराची असावी. रुचकर नैवेद्य अर्पिल्यावर रसभरीत असा तांबूल विडा द्यावा. श्री स्वामींसाठी उपवास करावा याचे पवित्र दिवस. श्री स्वामीराज चैत्र शुद्ध द्वितीयेला प्रकटले, त्यामुळे प्रत्येक मासातील शुक्ल वा कृष्ण या दोन पक्षातील स्वामी पक्ष म्हणजे शुक्ल पक्ष, तेव्हा प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीयेला उपवास करावा. तसेच श्री स्वामीदेव गुरुवारी प्रकटले म्हणून स्वामी भक्तांनी प्रत्येक आठवड्याच्या गुरुवारी उपवास करावा. उप अधिक वास या शब्दाचा अर्थ दोन प्रकारे असतो. त्याचा मुख्य अर्थ असा की अशा पवित्र दिवशी आपल्या उपास्य देवतेच्या सान्निध्यात आपण दिवसभर असावे. जे आपल्या कामात व्यस्त असतील त्यांनी फावल्या वेळात श्रींच्या कोड कौतुकाचे साहित्य बरोबर ठेवून त्याचे वाचन करावे. शक्य झाल्यास श्री स्वामी नाम लिहावे आणि दिवसभर श्रींच्या नामस्मरणात गुंग राहावे. आपल्या उपास्य भगवंताच्या सान्निध्यात अखंड राहणे हा तो खरा उपवास. दुसऱ्या प्रकारचा उपवास म्हणजे शिजलेल्या नित्य भोजन पदार्थांना टाळून हलक्या सात्विक आहारावर, फलाहारावर राहणे. काही जण एकभुक्त व्रत करून श्रींना नैवेद्याचे ताट दाखवून एकदा जेवतात, परंतु या दिवसात श्रींची प्रत्यक्ष सेवा करीत त्यांच्याजवळ आपण किती राहता हा खरा उपवास. तो बरेच जण करतच नाहीत. शिवाय खाण्यापिण्याचा आग्रह मुळीच टाळण्यामागची भूमिका अशी असते की घरच्या महिला वर्गाला या उपासनेमध्ये सामील होण्यास वेळ मिळावा. त्या खाण्यापिण्याच्या व्यवस्थेत गर्क राहिल्या तर त्यांनी उपासना केव्हा आणि कशी करावी? अर्थात बरेच लोक आपापले नवनवीन सोयीचे नियम बनवून आपल्या अनुयायांना मार्गदर्शन करतात व फरफटही करतात, त्याला नाईलाज आहे. भक्तांनी स्वतः पोक्त विचार करून वागावे हे बरे. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणाऱ्या भक्तांना उपासना, परंपरा व नीतिनियम जाणून घेण्याची उत्सुकता असते. त्यांच्यासाठी स्वामीसुत महाराजांनी गृहस्थ दीक्षा, खास दीक्षा, वयती दीक्षा सांगितल्या आहेत. त्यांची अभंगांवाटे उपासना सांगितली आहे, नियम आखून दिले आहेत. स्वामी उपासकांनी ते क्रमाने समजून घ्यावे. श्री स्वामी समर्थांच्या पंथाची दीक्षा. ज्या भाविक भक्ताला समर्थांची व त्यांच्या अधिकृत गादीमार्फत दीक्षा मिळाली त्या दीक्षाधिकाऱ्याने आपल्या दीक्षेला कसोशीनं सांभाळावे, म्हणजे समजून उमजून उपासना करावी. श्री स्वामी समर्थांच्या परंपरेने आखून दिलेले नियम पाळावे.
समर्थ आज्ञेनुसार नीती चालवावी. आपापल्या जाती व ज्ञातीनुसार स्वामी पंथाचे नियम चालवावे. तसे केल्यास त्या भक्तिभावबळे स्वामी समर्थ महाराज तुम्हाला वश होतील, म्हणजे प्रसन्न होतील. दीक्षा घेणाऱ्याने आपापली दीक्षा योग्य प्रकारे सांभाळून श्रींची कृपा पदरात घ्यावी. दीक्षा घेतल्यास त्याने नियमबाह्य कधी वागू नये. तुमच्यासाठी ती उपाधी ठरावी असे वागू नये. स्वामी सूत म्हणतात, श्री स्वामी समर्थ पंथाचा नियम काय हे माझ्या स्वामीराजांनीच माझ्याकरवी बोलावले आहे. समस्त भक्तांनी समर्थ पंथाचे नित्य नियम योग्य. श्री स्वामींची परंपरा वहिवाट चालू ठेवा. श्री स्वामीरायांच्या ज्या गादीकडून दीक्षा मिळाली तिथून मिळालेल्या नामदीक्षेचा नित्यपाठ करावा. मठाची परंपरा समजून ती योग्यरित्या पाळावी. मठाच्या उत्सवांना नियमितपणे उपस्थित राहून वहिवाट चालू ठेवावी. तुम्हा सर्व लोकांस आवर्जून सांगतो की श्री स्वामी दीक्षेचा हाच नियम आहे. आपल्या हितासाठी त्याचा अंगीकार करावा. श्रींच्या पायाशी लीन व्हावे. नित्य स्वामी नाम घेत राहावे. सावधपणे श्री स्वामी परंपरा सांभाळावी असा बोध श्री स्वामी सुतांनी येथे केला आहे. ज्यांची जशी भक्ती तशी त्याला दीक्षा. तुम्हाला जे श्री स्वामी वैभव सांगत आहेत ते अमूल्य लेणे भक्तिभावाने स्वीकारावे. त्याचा योग्य प्रकारे मान ठेवता न आल्यास त्याचे काय होईल हे आम्हाला ठाऊक नाही. श्री स्वामी परंपरेची दीक्षा मिळावी म्हणून भाविकांनी यथोचित प्रयत्न करावेत. दीक्षा प्राप्तीसाठी खूप दिवसही लागतील, अनेक हेलपाटे घालावे लागतील. जशी ज्याची भक्ती त्याप्रमाणे त्याला दीक्षेची प्राप्ती व्हावी. त्यासाठी तुम्हाला अगदी स्पष्टच सांगतो की श्री गुरु स्वामी समर्थ नामाचा विसर पडू देऊ नका. श्री स्वामी समर्थ नामपाठाचा क्रम कसोशीने राखा. श्री स्वामी पायी निष्ठेने लीन व्हा. दीक्षा प्राप्तीचे अनमोल लेणे प्राप्त करण्यासाठी अजोड भक्तीची आवश्यकता आहे, असे श्री स्वामी सूत आवर्जून नमूद करीत आहेत. भूवैकुंठ हेची अक्कलकोट नाव, सेवेचे वैभव ठेवा तेथे, मुख्य ते संस्थान समर्थांची गादी, दीक्षेची ही संधी तेथे साधा. स्वामींच्या पादुका घ्याव्या त्या सगुण, दंड आणि जाण कमंडलू, मुख्य गादीस्थान उभा सिद्धास्थानी, वटवृक्षस्थानी स्वामी राजे.
श्री स्वामी समर्थ.